दिनांक 7 मार्च रोजी हदगाव शहराच्या विकासासाठी 15 कोटी रुपयाचा लोकार्पण व भूमिपूजन शुभारंभ माजी आमदार माधवराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. 15 कोटीच्या विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर म्हणाले की, हिमायतनगर नगर पंचायतीमध्ये आज जे काही विकास करण्यात येत आहे त्यापैकी 3 ते 4 कोटी रुपयाची कामे माझ्या नगराध्यक्षाच्या कार्यकाळातच झाली आहेत. त्यामुळे सत्तेत राहून असला विकास करणे आम्हाला कधी जमले नाही, असे विरोधकांना टोमणे मारत त्यांनी पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीत सांगितले. यावेळी हदगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष ज्योतिताई राठोड, उपनगराध्यक्ष सुनील भाऊ सोनुले, अमित अडसूळ व सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका व कार्यकर्ते या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. 24 Taas Maharashtra Fast शुभम तुपकरी, हदगाव.
15 कोटीच्या जवळपास विकास कामाचे भूमिपूजन आज संपन्न झाले. त्यात दलित वस्ती आबादी या भागामध्ये दलित वस्तीमध्ये जवळपास 5.5 कोटीच्या कामाचा आज शुभारंभ केला. दलित उत्तर याच्यामधून जवळपास 1 कोटी 50 लक्ष रुपयाचं या ठिकाणी उद्घाटन केलं. दलित वस्तीमध्ये लाईट बसवण्यासाठी 50 लाख रुपये या ठिकाणी मंजूर केले, त्या कामाचं आज या ठिकाणी उद्घाटन केलं. दलित वस्तीमध्ये 5, 4, 13 वार्डामध्ये जवळपास 1 कोटीच्या कामाचं या ठिकाणी उद्घाटन केलं. 14 तालुक्यामध्ये पाईपलाईनचं एक 50 लक्ष रुपयाचं या ठिकाणी उद्घाटन केलं. वैशिष्ट्यपूर्ण मधून शमशानभूमीच्या सुशोभीकरण, शमशानभूमीमध्ये जे आपण जे दहन दफनभूमी जे सांगडे जे आपल्याला उभे करायचे आहेत ते जवळपास आणि बाकी परिसराचं मध्ये रस्ते ते करण्यासाठी जवळपास 2.5 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी निधीचं उद्घाटन या ठिकाणी केलं. जवळपास रस्ता अनुदानमध्ये जवळपास 30-35 लाख रुपये या ठिकाणी कामाचं उद्घाटन केलं. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत या ठिकाणी जवळपास 40-50 लक्ष रुपयाच्या कामाचं या ठिकाणी उद्घाटन केलं आणि अजूनही काही कामं त्या ठिकाणी आहेत. असे एकूण मिळून जवळपास 15 कोटीच्या जवळपास विकास कामाचे उद्घाटन आज हदगाव शहरामध्ये करण्यात आले आणि ते लवकरच त्या कामाची सुरुवात होऊन लवकरच लोकांच्या सुविधेसाठी ते तयार होतील.